पोलीस भरती आणि वनरक्षक भरती दोन हजार पंचवीससाठी मराठी व्याकरणातील वर्णमाला हा टॉपिक बघणार आहोत आज. सर्वप्रथम वर्ण याची व्याख्या विचारली जाते. वर्ण याची व्याख्या पुस्तकामध्ये तोंडातून निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात, ही वर्णाची व्याख्या आहे. वर्णाला दुसरा शब्द अक्षर असेही आहे. परीक्षेमध्ये विचारलं जातं की वर्ण म्हणजे काय, तर तर वर्णालाच अक्षर असेही म्हणतात हे लक्षात ठेवा. वर्णमालेमध्ये एकूण स्वर जर विचारले तर एकूण स्वर चौदा आहेत. त्यामध्ये मूळ स्वर किंवा पारंपरिक स्वर विचारले तर बारा. ते चौदा स्वर म्हणजेच अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ए, ओ, औ, औ अशा प्रकारे एकूण चौदा स्वर आहेत. या चौदा स्वरांनाच आधुनिक स्वर असेही म्हणतात. अ हा आद्य स्वर आहे. आद्य स्वर का, तर अ ला आद्य स्वर म्हटले जाते कारण अ चा वापर व्यंजने, स्वरादी, स्वर ह्या सर्व गोष्टींसाठी अ ची गरज असते. फक्त क्ष आणि ज्ञ ह्या दोनच व्यंजनांसाठी अ ची गरज नसते. स्वर, स्वरादी, व्यंजने अ शिवाय पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून अ ला आद्य स्वर असे म्हणतात. परीक्षेमध्ये इंग्रजीतील जी दोन स्वर आहेत ते विचारले जातात क्वेश्चन स्वरूपामध्ये. मग इंग्रजीतील ए आणि ऑ हे दोन स्वर आहेत. स्वरादी अम, अनुस्वार आहा, विसर्ग. क पासून म पर्यंत जी व्यंजने पंचवीस व्यंजने आहेत त्यांना स्पर्श व्यंजने. य, र, ल, व हे चार अर्धस्वर, श, श, स तीन उष्मे, त्यालाच घर्ष वर्ण असेही म्हटले जाते. ह ला आद्य महाप्राण म्हटले जाते. ळ ला स्वतंत्र वर्ण असे म्हटले जाते. तर क्ष आणि ज्ञ यांना विशेष संयुक्त व्यंजने असे म्हटले जाते. क्ष व ज्ञ वगळता इतर सर्व व्यंजने, स्वरादी, स्वर याला अ ची गरज असते, म्हणून अ ला आद्य स्वर असे म्हटले जाते. क्षची क्षची निर्मिती क अधिक श पासून झालेली आहे. तर ज्ञची निर्मिती क्ष अधिक न अधिक य पासनं झालेली आहे. म्हणून त्यांना विशेष संयुक्त व्यंजने असे म्हटले जाते. काही महत्त्वपूर्ण गोष्टी. वर्ण, तोंडातून निघणारे मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. व्यंजने एकूण छत्तीस. एकूण व्यंजने किती असा प्रश्न जर विचारला तर एकूण व्यंजने छत्तीस आहेत. या क पासनं क पासून ते क्ष आणि ज्ञ पर्यंत. यात पंचवीस व्यंजने यात पंचवीस व्यंजने त्याला स्पर्श व्यंजने असे म्हणतात. चार अर्धस्वर, तीन उष्मे, दोन एक आद्य महाप्राण ह ला आद्य महाप्राण असे म्हणतात. ळला स्वतंत्र वर्ण, तसेच विशेष संयुक्त व्यंजने क्ष आणि ज्ञ हे सर्व मिळून एकूण छत्तीस व्यंजने आहेत. आधुनिक स्वर एकूण चौदा आहेत, जे इंग्लिशचे ॲ आणि ऑ मिळून एकूण एकूण आधुनिक स्वर चौदा आहेत. मूळचे पारंपरिक विचारले तर बारा, जे इंग्रजीतील ॲ आणि ऑ हे वगळून बारा, एकूण स्वर चौदा एकूण स्वर चौदा. एकूण व्यंजने विचारले तर छत्तीस आहेत. परत झाला हा प्रश्न, पण ठीक आहे, पाठ तरी होऊन जाईल. अ स्वराची गरज असणारी व्यंजने एकूण चौतीस आहेत. क्ष आणि ज्ञ वगळता इतर जे चौतीस व्यंजने आहेत त्यांसाठी अ ची गरज लागते. एकूण मुळाक्षरे वर्ण जर एकूण म्हटले तर बावन्न आहेत. आद्य वर्ण अ, आद्य स्वर अ, कारण अ अ ची ची गरज व्यंजने स्वरादी स्वर ह्या सर्व गोष्टींसाठी लागते, फक्त क्ष आणि ज्ञ वगळता. त्यामुळे अला आद्य स्वरा आद्य स्वर वर्णाचा दर्जा दिलेला आहे. थोडक्यात राज्यशास्त्राचे जे महत्त्वाचे कलम आहेत जे की हमखास परीक्षेला येतात. भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली आणि त्यानुसार बावीस भाग, तीनशे पंच्याण्णव कलमे व आठ अनुसूच्या होत्या. त्यात बदल होऊन आता सध्या पंचवीस भाग, चारशे पासष्ट कलमे आणि बारा अनुसूच्या आहेत. त्यात महत्त्वाची कलमे जे की सर्व स्पर्धा परीक्षेंना येतात. एक संघराज्याचे नाव व राज्यक्षेत्र. कलम एक, संघराज्याचे नाव व राज्यक्षेत्र. कलम दोन, नवीन राज्याची निर्मिती. कलम तीन, राज्याची भूभाग सीमा नावे बदल. कलम चौदा, कायद्यापुढे समानता. कलम पंधरा, भेदभाव करण्यास मनाई. कलम सतरा, अस्पृश्यता पाळण्यास गुन्हा.